नमस्कार मित्रांनो, जय श्रीराम सर्वांना. आपल्या नवीन ब्लॉगमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज एक स्पेशल डिश बनवणार आहे आपण आणि त्याच्यासाठी काय काय पाहिजे आपल्याला आपण दाखवतो तुम्हाला. चला व्हिडिओ सुरू करू मित्रांनो. तर मित्रांनो, आपण बनवणार आहे आज मटर पनीर. यासाठी आपल्याला पाहिजे मटर, सोललेले वल्ले व मटर.
तर मित्रांनो, सर्वप्रथम आपण त्याच्यामध्ये वल्ले मटर घेतल्यात. त्यानंतर हे थोडं खडा मसाला आहे, दोन हिरव्या मिरच्या आहेत, एक दोन टोमॅ टोमॅटो कापून घेतल्यात, कांदा घेतलाय, लसूण घेतलाय आणि या ठिकाणी पनीर आहे. हे मॅग्नेट करायचे अजून. मॅग्नेट केल्यानंतर याला थोडा वेळ ठेवू, फ्राय करू आपण याला आणि त्यानंतर पुढची रेसिपी दाखवतो तुम्हाला. तर हे सगळं घेतल्यानंतर मित्रांनो थोडं कोथिंबीर पण घेतलेली आपण. तर चला तुम्हाला दाख जास्त नाही टाकायचं. तर मित्रांनो, हे पनीर थोडं याला मसाला हे आलंय, थोडं आलं टाकून घेऊ आणि त्याच्यानंतर त्याच्यानंतर मित्रांनो थोडं टोमॅटो टाकून घेऊ आपण, नाही का. टोमॅटो प्रत्येक भाजीमध्ये छानच लागतो आणि एवढं कापून घेण्यासाठी खूप टाइम लागला मला. आणि ते कधी सवय नसती, कधी बनवत नाही, कधीतरी आपलं कोणी आलं स्पेशल माणूस तर बनवायचं, नाहीतर मग आपलं मेसमध्ये जे बनते ते खायचे. माझ्या छानपैकी बनवून घेऊ आपण. आता बंद करायचं.
घेऊ आणि मिक्सरमध्ये बारीक करून घेऊ. आता आपण ह्याच्यामध्ये काढून घेतलंय, याला ग्राइंडर करून घेऊ. तर मित्रांनो, आपल्याला हे आता पनीर फ्राय करून घ्यायचे थोडं. तर मित्रांनो, आपण कढईमध्ये तेल टाकून घेतलंय थोडं, आपल्याला पनीर थोडं फ्राय करायचे. तर चला आपण आता तेल थोडं गरम झालंय, याच्यामध्ये कमी फ्लेम मध्ये हे करायचं आपल्याला, फ्राय करायचं. जास्त जर तुम्ही गरम तेलात केलं तर आपलं पनीर इथं फ्राय होते मित्रांनो. पनीर फ्राय झालं का आपण भाजी बनवायला घेऊ. या ठिकाणी आपण कांदा, लसूण, अद्रक, टोमॅटो याची ग्रेव्ही बनवून घेतलेली आहे. आपण मित्रांनो याच्यात मटर टाकून घेऊ आता. मटर पण थोडी फ्राय करून घेऊ. मग आपल्या या ठिकाणी पनीर फ्राय झाले, आता थोडं मटर फ्राय करून घेऊ. तर मित्रांनो, याच्यामध्ये आपण खडे मसाले टाकले आणि थोडे खडे मसाले गरम झाले तर त्यानंतर आपण ती जी ग्रेव्ही बनवलेली ती टाकून घेऊ. मित्रांनो, आपण ही ग्रेव्ही टाकून घेतलेली याच्यामध्ये हिला पूर्ण तेल सुटतोवर आपल्याला परतवायची. आपल्याला आता हे लाल तिखट टाकायचं. हा, धना पावडर थोडी हिशोबाने टाका. त्यानंतर मित्रांनो, हा पनीर मसाला आहे. पनीर मसाला थोडा आपण टाकून घेऊ, त्यांनी पनीर खाल्ल्याची चव येते. थोडं हलवून घेऊ. कसुरी मेथी पण टाकून घेऊ आपण याच्यामध्ये, हलवून घेऊ. तोपर्यंत मसाला भाजायचा जोपर्यंत. तर मित्रांनो, आता मसाल्याला चांगलं तेल सुटले, पाहू शकता मस्त असं तेल सुटले. आपण याच्यात थोडं आता पाणी टाकून घेऊ.
मित्रांनो, मसाल्याला या ठिकाणी उकळी आलेली आहे आपल्या, मस्त तेल सुटताना दिसतंय. मग आता आपण याच्यामध्ये पनीर मटर टाकून घेऊ. तर मित्रांनो, आपली भाजी तयार झालेली आहे. मस्त असा वास येतोय छानपैकी. कशी बनली रे भाजी? हं? आता खाऊन एकदा टेस्ट सांग. टाक बरं कोथिंबीर. मी बनवतो पण मला आहे ना मसाले म्हणा, तेल म्हणा किंवा जे आयटम असतं ते जास्त वापरावं लागतं. त्यामुळे बायको काय होतं, बायको म्हणते तुम्ही एकदा भाजी जर बनवली ना तर तुम्ही चार दिवसाचा मसाला सगळा संपून टाकता ना. आज काय असं झालं नाही मला वाटतं. आज थोडं थोडं वापरून एकदम मस्त भाजी झालेली आहे आणि जास्त काही वेळ लागत नाही भाजीला बनवायला. मुश्किल एक तास लागला.
तर मित्रांनो, आपली भाजी बिजी तयार झाली. आपण आता खाऊन दाखवू तुम्हाला कशी झाली. खा, कशी झाली सांग.
अप्रतिम,
चांगली झाली.
खूप छान झाली.
Thank you कोण बोलायचं? <laughs> हा, thank you बिंक्यू पण असतं.
Thank you. आपल्या माणसांना थोडंच thank you बोलायचं असतं.
प्रेमाने बनवलं एवढं म्हटल्यावर thank you बोलायला काय अडचण आहे. चला मित्रांनो, टेस्ट काय, बाजरीची भाकर आहे मस्त,
हा, रोटी पण आहे ते पण सांगा.
रोटी पण बनवलेली आहे, बनवली तिने.
खरंच मित्रांनो, भारी झाली भाजी एकदम मस्त, हॉटेलच्या भाजीसारखी. तुम्ही पण बनवा आणि <clears throat> video कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. चॅनलवर जर नवीन कोणी असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा आणि थांबू मित्रांनो आपण. रामकृष्ण हरी, जय जवान जय किसान.